आपल्या सर्व कार्यक्रमामध्ये आपलेपणाने सहभागी होणारे.
ट्रस्टचे उत्सव प्रमुख आमदार हेमंत रासने, महेश सूर्यवंशी मामा, माझ्या मनामध्ये खंत आहे. खंताच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी करत असतो आणि या कार्यक्रमाला आज राहतात. आज त्यांना काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणी अगोदर यायला हवे ते, कारण या ठिकाणी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मनोगत.
एखादा माणूस खरोखरच सज्जन भेटला की आपण म्हणतो शहाणा माणूस आहे, खरंच आहे. एखादा माणूस दुसऱ्या प्रकारचा शहातावरून बदल, शहाणपण हे शिकवण्याचं काम जे विद्यापीठ करतं ना ते महत्वाचं आहे. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, what is education, फार सुंदर, पण तेवढे नाही भागत नाही म्हणाले. First step is informative education, second is knowledge. Wisdom, ते शहाणपण त्या विद्यार्थ्याला शिकवलं नाही तर डिग्री होल्डरही. म्हणून मला असं वाटतं की ते सगळं प्रबोधन लोकमान्य टिळकांनी ही त्या स्वातंत्र्य आंदोलनातल्या गणेशोत्सवाची कल्पना होती. आता त्याचा आदर्श झुणका भाकर एक रुपयामध्ये उत्तम प्रकारे त्यांनी सुरू केली होती. एक रुपयामध्ये झुणका भाकर ही मंडळ आहेत, या सगळ्या मंडळांनी किती उपक्रम केले की ते आलेले त्यांचा आपण सन्मान या ठिकाणी केला. पण त्या गणपतीचं पहिलं मूर्ती आणि तुळशीबागवाले या दोन्ही मंडळाचे खटावकर सर कसे करायचे हे मी जवळून पाहिले. ब्रह्मातून काही नवीन नवीन कल्पना साकार करतात आणि त्या साकार केलेल्या कल्पनेतून समाज मन घडतं. आणि म्हणून असं अनेकांना वाटतं, ते फार महत्वाचं आहे. जोडून सांगत असतील, अरे नका वा, नका एवढा आवाज करू, एवढ्या आवाजाची जरूर नाहीये.
हात जोडून विनंती करतो, आम्ही राज्य उत्सव सांगितलेला आहे. हा उत्सव राज्य उत्सव ज्यांनी केला ते राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आशिषजी शेलार यांना बोलून आम्ही पुण्यात महाराष्ट्राच्या वतीने मोठा सत्कार त्यांचा करणारच आहोत. परंतु आज मी तुम्हाला या सर्व व्यासपीठाच्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतो, हा उत्सव वीस वर्षापूर्वी चोवीस तासाचा उत्सव होता, निर्बंध मुक्त उत्सव होता.
हा उत्सव हा निर्बंधमुक्त झाला पाहिजे आणि हा करत असताना ह्या गणेश मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने तुमच्याबरोबर राहील. याच्यात जे चुकीचं असेल, दारू पिऊन कार्यकर्ता सापडला, कार्यकर्ता नसतो तो. दारू पिऊन ह्या उत्सवात कोण विघ्न आणणारा तुम्हाला सापडला त्याला तुम्ही अटक करा, त्याला सोडवायला आमचा कुठलाही कार्यकर्ता येणार नाही. या उत्सवात महिलांना छेडछाड करणारा कोण सापडला त्याला सोडू नका, त्याची मागणी करायला आम्ही येणार नाही. परंतु जे जिवंत देखावे दाखवले जातात, जे वैज्ञानिक देखावे असतात, जे समाजाला काहीतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जो कार्यकर्ता रात्रंदिवस समर्पित होऊन दोन दोन महिने तीन तीन महिने स्वतःच्या नोकरी असणारे विना वेतन नोकरीला हे घेऊन घरातल्यांच्या शिव्या खाऊन परंतु समाजाकरता काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, असा उत्सव हा चोवीस तास साहेब चालूच राहिला पाहिजे. आणि त्याकरता आपल्याला जे जे काय हवंय ती शासनाची मदत मिळवून देण्याकरता या गणपती मंडळाच्या लोकांनी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला पाठवला आहे, ते सगळं मी तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं मिळवून देईन. परंतु हा उत्सव या पुढील काळात चोवीस तासाचाच झाला पाहिजे, तो निर्बंधमुक्त झाला पाहिजे, तो भयमुक्त झाला पाहिजे.
माननीय आमदार श्री हेमंतभाऊ रासने साहेबांची हे आग्रह होती, हे विनंती होती की निर्बंध मुक्त गणपती उत्सव असायला पाहिजे. शंभर टक्के ते निर्बंध मुक्तच राहणार आहे. यामध्ये पोलीस आणि प्रशासनाकडून कोणताही प्रकारचे निर्बंध एकतर्फी लावण्यात येणार नाही, हे मी आपल्याला सर्वप्रथम गवाही देऊ इच्छितो. जे काही आपली परवानगी मागच्या वर्षीची होती ती परवानगी यावर्षी पण कायम राहील. आपल्याला प्रत्येक यावर्षी परत पोलीस स्टेशनला जाऊन परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. मागच्या वेळीची परवानगी तीच परवानगी धरून बाकी जे जे आपल्याला सोयी सुविधाची गरज आहे ते आम्ही सर्व करू. भयमुक्त शंभर टक्के भयमुक्तच गणपती राहतील. उत्सवमध्ये कोणी मध्ये आला आणि कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करण्याचे किंवा गुन्हेगारी किंवा महिलाचे सुरक्षावर विपरीत असे परिणाम होईल किंवा दारू पिऊन काही सामाजिक शांत सुव्यवस्था बाधित करण्याचे कोणी प्रयत्न करतील, त्याचे सर्वांचे अशा गुन्हेगार कृत्यावर आपले सोबत मिळून आपले सहकार्य घेऊन अशा प्रकारचे लोकांना आज जोरात पोलीस विभागाकडून कारवाई होईल.